नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील किनारा ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. घननीळ सागराचा घननाद येत काणी, घुमती दिशा दिशांत लहरीमधील गाणी. चौफेर सूर्य ज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे माडांवरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संत धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असूनी पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सन्निध सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. घननीळ सागराचा घननाद येतो काणी, घुमती दिशा दिशांत लहरीमधील गाणी. घुमती दिशा दिशांत लहरीमधील गाणी. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता होती का ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला जेव्हा ही कविता होती तेव्हा तुम्ही ह्याच चालीवरती ही कविता बसवली होती का तेही आम्हाला सांगा. धन्यवाद.